कर्ममार्गाने जात असता नामाची अत्यंत गरज आहे परमार्थ साधण्यासाठी मोठी उदार वृत्ती आवश्यक आहे थोर मनाच्या तो संत बनेल प्रापंचित माणसाने घरामध्ये असलेले सर्वच्या सर्व देऊन टाकू नये ही गोष्ट खरी पण प्रसंग आला तर सर्व देण्याची मनाची तयारी पाहिजे खर। खरोखर भगवंताला सर्व देण्यापेक्षा स्व द्यायला शिका स्व दिल्यावर सर्व न दिलं तरी चालेल कारण ते आपलं आपल्या मालकीचं राहतच नाही उलट सर्व देऊन स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचं समाधान मिळत नाही भगवंताला स्व देणं म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणं होय वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करावयाची त्या अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर भगवंतामध्ये होते शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडल्या कारणाने वैदिक कर्मे जशी व्हायला हवीत तशी होत नाही म्हणून आपण कर्ममार्गाने जात असता कर्माची पूर्तता होण्यासाठी आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे कर्ममार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसतं कर्म करणं हेच सर्वस्व आहे अशी जी कर्मटपणाची भावना उत्पन्न होते त्याबद्दल माझा आक्षेप आहे एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल आणि संयमाबद्दल मला आदरच आहे एक रामनाम घेतलं म्हणजे सर्व धर्मबंधने माफ होतात हा समज खरा नाही परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असताना नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते इतकच नव्हे तर पूर्ण चित्तशुद्धी होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नामच शिल्लक राहतं आणि भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जातं रामनाम हा नुसता मंत्रच आहे असं नव्हे तर तो सिद्ध मंत्र आहे तो भगवंतापर्यंत नेतो नव्हे तो, तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे त्याने नामाच्या सामर्थ्याचे प्रत्यंतर पाहावे रामनाम हा देहबुद्धी चालणारा अग्नी आहे रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे श्री शंकरांपासून तो श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जप करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा नाम घेत असता जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरवसा ठेवावा श्रीराम

श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम